आज कंधारीतील उपजिल्हा रुग्णालयासाठी आपण भेट दिलात म्हणजे नेमकं काय कारण आहे सर्वात मोठा दवाखाना या ठिकाणी झालेला आहे आणि या नांदेड जिल्ह्याचे भाग्य जाती लोकप्रिय आमदार मान्य प्रतापडी चिखलीकर साहेब आणि त्यांची भेहून तत्कालीन आमदार आदरणीय आमदार श्यामसुधर शिंदे साहेब यांच्या कार्यकाळाच्या दोघांच्या प्रयत्नाने हा इतर हॉस्पिटलची उभारणी झालेली आहे आणि चिखलीकर साहेबामुळं चिखलीकर साहेबाच्या कार्यकर्त्यामुळं ह्याच्या अगोदरच्या टर्म मध्ये आदरणीय साहेब हे आमदार झाले आणि मग दोघांनी शिंदे साहेबांना आणि चिखलीकर साहेबांना प्रयत्न करून हा या ठिकाणी फार मोठं शंभर बेडचं हॉस्पिटल इथे या ठिकाणी आणलेलं आहे आणि चिखलीकर साहेबांना जवळपास सत्तर बहात्तर पद पदाची या ठिकाणी नी या ठिकाणी निर्मिती केलेली आहे आणि काही दिवसातच चिखलीकर साहेबांच्या हस्ते या दवाखान्यात उद्घाटन होणार आहे त्यानिमित्तानं आम्ही आता सगळे चिखलीकर साहेबांचे कार्यकर्ते बाबा आपल्या मतदारसंघामध्ये एवढा मोठा हॉस्पिटल झालंय भविष्यात इथल्या रुग्णाला इथल्या लोकांना इथं काहीतरी इथं ह्या रुग्णाला फायदा व्हावा इथल्या सुईसुविधा जे काही आहेत ते पाहण्यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी टीम आलो होतो म्हणजे इथं सिटी स्कॅन आहे का एम आर आय ची मशीन आहे का एक्सरे आहेत का ऑपरेशन थिएटर कसं आहे आयस्यू थिएटर कुणीकडे आहे असं सगळं आणि मग इथं आपल्या कॅन्टीन सोय आहे का रुग्णासोबत नाते गालेलं ते ना राहण्यासाठी व्यवस्था आहे का पार्किंगला व्यवस्था आहे का मग संडास बाथरूम कुठं आहे नळ कुठं आहे पाणी कुठं आहे असं हे सगळं आता माहिती आम्ही घेण्यासाठी आलोत आज हे सर्व आपण जे पाहणी करण्याचं म्हणता हे सर्व मध्ये असेलच ना हो तरी पण आता एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला बघावं लागेल ना साहेबांचे आम्ही कार्यकर्ते सत्तेमध्ये आम्ही आहोत मी माझी एक स्वतःची सामाजिक संघटना आहे त्या संघटनेचा मी महाराष्ट्राचा अध्यक्ष आहे आणि तेव्हा इथं पाहण्यासाठी आम्ही आलोत ना किंवा नेमकं काय गुत्तेदारानं जरी काम केलं आता तुम्हाला माहित आहे काही ठिकाणी काम केल्याच्या नंतर स्लॅब अर्ध्या म्हणजे आठ दिवसात गळाली येतं असं काय होऊ नये हे आपली सगळ्याची वास्तू आहे याला आपल्याला हिला आपल्याला जपायचं आहे पण या अगोदर आम आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या ठिकाणी पाहणी केली आहे त्याच्या पद्धतीची बैठक सुद्धा घेतली होती मग त्यांनी पाहणी केल्याच्या नंतर तुम्ही पाहणी करण्याची काय गरज आहे आणि तुम्हाला नेमका पाहणी करून काय म्हणजे अधिकार तुम्हाला कोणतं पद आहे असे पाहणी करण्यासाठी या अगोदर हे भाजपचे काही नेते आले बघून गेले आज तुम्ही येतात खासदारांनी जर बघितलं तर ठीक आहे परंतु तुमचं म्हणजे काय कोण भाजप कोण होतं एकनाथ पवार पवार हे ने एकनाथ पवार तुम्हाला माहिती एकनाथ पवारची काय पोस्ट आहे एकनाथ पवारची ऐका एकनाथ पवार कोण आहे एकनाथ पवार म्हणजे भाजपचा नेता होऊ शकतो का तुम्ही कसं म्हणता नेता होतो हो पण तुम्ही राजकारण करता असता कशाला राजकारण मला एक सांगा ज्या काळामध्ये ऐका ना ज्या काळामध्ये श्यामसुंदर शिंदे साहेबांना आम्ही निवडून दिलं साहेबांनी निवडून दिलं त्या काळामध्ये त्या शिंदे साहेबासोबत एकनाथ पवार होते काय मग आता काल चिकली काल चिखलीकर साहेबांच्या विरोधामध्ये त्याने जेव्हा निवडणूक लढवली तेव्हा ते काय महायुतीमध्ये होते काय ते ते महाविकास आघाडी होते ना त्याची निशाणी मशाल होती ना तेव्हा त्याची निशाणी तीन पक्षातली कोणती होती काय कमळ होतं काय राष्ट्रवादीची काय घड्या होती काय काय शिवसेना धनुष्यावर होता माझा तुमच्या ठीक आहे तुम्ही तसं बोला ऐका ना तुम्हाला माहिती मी तर तालुक्याचा उपसभापती आहे होतो माझी उपसभापती आणि माझी मला एक सामाजिक संघटना महाराष्ट्र जे काम करते त्या संघटने पॅनथर पॉवर आहे मी तुमच्या माध्यमातून मी सन्माननीय दादा पवारांना मी विनंती करतो की एकनाथ दादा पवारांना या तालुक्यातलं कोणतं पद नाही ते स्वयंघोषित नेते हात भाजपचे जरी नेते म्हणले कशी नेते शकतात आहोत साहेब त्यानं त्यानं मला तर त्याला अशी सूचना विनंती आहे त्यानं गावचा सरपंच व्हावा पहिल्यांदा सरपंच होऊन गावाचा विकास करावा बाकी बघण्यासाठी आहेत ना अह एवढ्या इतक्या ह्याच्यावरती चिखलीकड सांगणार रात्री बारा वाजता लोकांना निवडून दिलं साहेब आम्ही सगळे दगड़ कार्यकर्ते इथं दगड दगड करण्यात चिखलीकर साहेबांच्या कार्यकर्ते राजी कोणी कोण आता एकनाथ पवार आले एकनाथ पवार काय आहे साहेब एकनाथ पवार यांनी बघून गेले म्हणून तुम्ही बघणं अरे आम्ही चिखलीकर साहेब कार्यकर्ते हे आम्ही वास्तू उभं केली शिंदे साहेबांना जर आम्ही निवडून गेलं नसतं ही वास्तू इथं उभं राहिली नसती चार वर्षे चार वर्षे ज्यावेळेस शिंदे साहेब तुमच्या पासून आले होते त्यावेळेस शिंदे साहेबांच्या नावानं विरोधात बोलणारे तुम्हीच लोक होतात अहो साहेब पडल्याच्या नंतर आता तुम्ही एक तर झालं कारण ज्या वेळेस या निवडणुकीच्या अगोदर या दवाखान्याचं उद्घाटन झालं त्यावेळेस दोघं उद्घाटन म्हणणारे तुम्हीच होतात मग आता शिंदे साहेब कशी शिंदे साहेबांना निवडून आम्ही दिले की नाही हे तुम्हाला की नाही माझं राव आम्ही निवडून दिले ना निवडून दिले आम्ही निवडून दिले शिंदे साहेबांच्या काळामध्ये काय काम केलं नाही आता शिंदे साहेबाने हे वास्तू आणली चिखलीकर साहेबानं चिखलीकर साहेबाच्या आशीर्वादामुळं प्रयत्नामुळं साहेबाच्या कार्यकर्त्याच्या अफाट मेहनतीमुळं साहेब आमदार झाले म्हणून हे वास्तू उभे झाली नाहीतर चिखलीकर साहेबांना प्रयत्न केले असते आणि चिखलीकर साहेबांचा जर कोणता जर कार्यक्रम फिरले नसते तर साहेब आमदार झाले ती वास्तू निर्माण झाली नसती कोणी बिया था। कोणी त्याचं को नाव कर दुसरी बात माझं म्हणणं काय झालं पाहणी पाणीचा स्टंट नाही सिकंदर भाई पाणीचा स्टंट असा आहे येणाऱ्या काळामध्ये दादाच्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दादा पवार यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो दुसरी गोष्ट मी तर राज्यभर राजाचं नेतृत्व करतोय रात्र गायकवाडला माहित आहे मी आता मी परवाला सोळा तारखेला मी ह्याला तुझ्या कोल्हापूरला आहे आणि आरोग्यमंत्री जे प्रकाश आंबेडकर साहेब आहेत ना तिथं माझी पॉवरफुल संघटना आहे त्या माध्यमाने साहेबाची माझी अत्यंत जवळची समज राहतं की बाबा इथं रुग्णाला काय सोयी सुविधा जर काही कमतरता असेल तर मी सोळा सप्टेंबरला मी स्वतः प्रकाश आंबेडकर साहेबांना मंत्र्याला मी जाऊन सांगणार आहे चिखलीकर साहेबांच्या माध्यमानं आणि आपल्याला हा जो दवाखाना हॉस्पिटल आहे आपल्या इथल्या गोरगरीब लोकांच्या साठी हे आपल्या फायद्याचं आहे मग आता इथला कंदार असेल लोहा असेल आजूबाजूचा पलीकडचा मुखेडा असेल नाही आधीची आता नांदेडची परिस्थिती अशी झाली आपल्या जिल्ह्यामधली मी ते पाहिलं प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जर डोकं जर दुखलं म्हणलं तर तो तिथला एमओ मेडिकल ऑफिसर विष्णुपूरला रे, रे, रेफर करतोय इथं काम करत नाही रुग्णालयाला फार बेजारी कर होती त्याच्यामुळे आम्ही आज बघण्याचा जो उद्देश आहे किंवा पुरवते पार्किंगला कुठं काय गाड्या लावायचा मग हेलिपॅड कुठं काय होणार आहे का कुठल्या स्थळावर आले गुत्तेदारांनी काय काय केलंय काय काय राहिले मग गुत्तेदार कोण आहे बाबा लवकर लवकर करा लाईटिंग कुठं आहे म्हणजे असं पाहण्यासाठी आम्ही आलो होतो लोहा लोहा शहरामध्ये उपजिल्हा रुग्णालय आहे त्या रुग्णालयाची काय अवस्था आहे जे तुमच्या तालुक्यात येते हा तिथं सोयी सुविधा सगळ्या उपलब्ध आहेत का आहेत ना आता ते थोडा स्टॉप कधी आहे आता मी ते तिथ म्हणाल ना तिथं थोडा स्टॉप कधी आहे इथं तुम्हाला सांगतो सत्तर ते बहात्तर पद चिखलीकर साहेबांना इथं या ठिकाणी हे तुम्ही हे लक्षात घ्याय की मग एकरण पवार साहेबांना धाईस आणाव दुसऱ्या कुणीकडे काय करा उभे आता मला यायच्या आपण आता या ठिकाणी पाहणी केल्या नेमकं काय कमतरता आम्ही काय केलं आता मी काय एमबीबीएस एमडी नाही आम्ही इथं मला काय कुठे डॉक्टरचा कोर्स केला नाही पण इथं जे काय गुत्तेदार साहेब जे काय होते इथले जे काय इथले काय ते टोपे साहेब अजून पासाते काही इथलं काही डॉक्टर लोक होते आम्ही त्यांना विचार बा तुम्हाला काय अपेक्षा आहे त्याच्यामुळे आम्ही माहिती घेतली आता काय काय करणार इथं कलर टाकायला ते इथं असा असं आहे इथली वायरिंग केली पण ते मध्ये आम्ही गेलो तिथं बेड थोडस कमी व्यवस्था आहे इथं पाचच बसायला येतं दोन तीन प्रत्येक पहिल्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मधल्यावर असे पाच पाच आयसी आहेत ऑपरेशन थिएटर मग ते आम्ही ते सांगितलं ते डायलिसिसचा चा विषय आहे डायलिसिसला थोडशी कमी जागा आहे आम्ही पूर्ण सगळे माहिती घेतली आणि ही माहिती आदरणीय लोकनेते चिखलीकर साहेबांना आम्ही सांगू आणि याच्यामध्ये आजू काय सुधारणा करता साहेब सुधारणा करतील दवाखान्यात कधी चालू होईल कधी आ... आता ते आता कसे बघा आता काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे अरे थोडस काही जे काही राहिले काही गोष्टी तर ते आता त्यांना ते सांगलं पलीकड लॉन आहे पार्किंगचं आहे पाठीमाग ते धर्मशाळेचं काय राहिलेलं आहे आणि आजी दादाचा वेळ मिळाला की चिखलीकर साहेबच या याच चिखलीकर साहेबाच्या मार्गदर्शनाखालीच या रुग्णालयाचं उद्घाटन होणार आहे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब हा உபமுகியமே முக்கியமந்திர அந்த கோன்ன ஆரோக்கிய மத்தியில் பாதி சேர்ந்த மாதிரி மாநில அசோக்கராஜ் சேவைய